हिऱ्याप्रमाणे चमकत राहो आपली कर्तृत्वाची ख्याती, स्नेह जिव्हाळ्याने वृद्धिंगत व्हावी मनामनाची नाती. नमस्कार, आपण पाहतायत ठळक वार्ता. दरवर्षीप्रमाणे यंदाही शिवसेना अंबरनाथ तालुकाध्यक्ष बाळाराम कांबरी यांचा वाढदिवस मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाला शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे, शिवसेनेच्या जिल्हा परिषद ठाणे सदस्य पुष्पाताई पाटील तसेच तालुक्यातील सर्व शिवसैनिक, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. वाढदिवसाच्या निमित्ताने चामटोली या ठिकाणी रक्तदान शिबिरही ठेवण्यात आलं. रक्तदान शिबिराला नागरिकांचा मोठा उत्स्फूर्त असा प्रतिसादही पाहायला मिळाला. अनेक मित्रमंडळी तसेच नागरिक यांनी बाळाराम कांबरी यांना भेट घेत वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. प्रतिनिधी अनिकेत सोनावणेसह राहुल साळवे, thalakvarta, Badlapur.
वाढदिवस दमदार नेतृत्वाचा वाढदिवस बाळाराम कांबरींचा. आज आपल्या सोबत जोडले गेले आहेत अंबरनाथ तालुका अध्यक्ष बाळाराम कांबरी. आज त्यांचा वाढदिवस आहे. आज बदलापूर पूर्व येथे चामटोली या विभागामध्ये त्यांचा वाढदिवस साजरा होताना पाहायला मिळतोय. प्रचंड असे मित्रमंडळी त्यांना भेट देताना पाहायला मिळतात. दादा, आज तुमचा वाढदिवस आहे, सगळे मित्रमंडळी जमलेले आहेत, काय अधिक माहिती द्याल, कसा प्रसंग, काय झालं सर?
खूप आनंदाचा दिवस आहे आज का. खरोखर आजच्या दिवशी वाढदिवसानिमित्त वाढदिवसाचं औचित्य साधून सर्व जे प्रेम करणारी मंडळी आहे ती भेटण्यासाठी येते, हा योग असतो. म्हणून मागच्या वर्षी मी वाढदिवस साजरा नव्हता केला काही कारणास्तव. या वर्षी वाढदिवस साजरा केला कारण सर्व गोरगरीब लोक असतात, त्यांना कधी भेटण्याची आपल्याला दरवेळेस वेळ भेटत नाही. ह्या औचित्य साधून सगळ्यांची गाठी भेटी होतात, सगळ्यांना एकत्र येतो. त्याचा एक आणि एक मेडिकल कॅम्प असतो. आचारसंहिता यावर्षी म्हणून आपण ते कार्यक्रम कमी केलेला आहे. फक्त आपले सर्वांचे प्रेमाची भेट याच एवढंच ठेवलेलं आहे आणि ब्लड कॅम्प ठेवलेला आहे. कारण ब्लड बँकवाल्यांनी सांगितलं का ब्लडचा शॉर्टेज आहे, आम्हाला सर कॅम्प लावा, नाही तर मी एक महिन्यानंतर आरोग्य शिबिर कॅम्प सर्व कार्यक्रम लावणार होतो. पण शेवटी बघा, रक्तदान हा जीवनदान आहे. हे आमच्याकडे ग्रामीण भागामध्ये आम्हाला माहिती आहे का ग्रामीण भागातील जे गरीब लोक आहेत त्यांना ते तेवढे पैसे भरण्याची सुद्धा क्षमता नसते. त्यासाठी आम्ही ते कॅम्प लावतो आणि ब्लड बँकवाले आम्हाला ते आमचे जे गरीब गरजू लोक आहेत त्यांना प्रसंग पडल्यावर ते लोक मोफत देतात. त्या हिशोबात आम्ही
आज आपण दुपारपासून ब्लड कॅम्पचं आयोजन केलेलं आहे. नागरिकांचा कशा प्रकारे प्रतिसाद आहे?
दुपारपासून म्हणजे थोडा उशिराच चालू केला आम्ही, संध्याकाळपासूनच. कारण ज्या वेळेस नागरिक येतात मला माहिती आहे त्याच वेळेस करत असतो. कारण तरुण मंडळी बघा या वेळेस भरपूर आलेली असते. मग यावेळेस कसं आपल्या शब्दाचा मान ठेवून मी तिकडे उभा जर राहिला तर सर्व रक्तदान करायला तिकडे येतात. म्हणून मी हा कार्यक्रम थोडा लेट केला. इकडे आलो तर सर्व इकडे येतात आणि चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला. कारण सर्वांना सांगितलेलं आहे का आपल्याकडे कोणी गरीब गरजू पेशंट जर आला तर त्याला आपल्याकडून मोफत रक्त दिला जाईल, अशी सुविधा पुरवली जाईल. म्हणून आमचे सर्व पदाधिकारी आणि सर्व ग्रामस्थ परिसरातील सर्व जास्तीत जास्त संख्येने रक्तदान करत आहेत.
तर हे होते शिवसेना अंबरनाथ तालुका अध्यक्ष बाळाराम कांबरी आज त्यांचा वाढदिवस जो आहे तो साजरा करण्यात आलेला आहे. बदलापूर पूर्व येथे चामटोली या विभागात प्रचंडच असा मित्रांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळतोय. तुर्तास इतकंच. अनिकेत सोनवणेसह राहुल साळवे, ठळक वार्ता, बदलापूर.